आपल्या नशेची हौस पूर्ण करण्यासाठी एका युवकानं तब्बल बारा दुचाकी चोरी केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरात उघडकीस आली होती जिल्ह्यातील शहर आणि ग्रामीण हद्दीतून मास्टर कीचा वापर करून दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास बेगमपुरा पोलिसांनी अटक केली उर्फ बाळू विठ्ठल देवकर असं अटक करण्यात आलेलं आरोपीचं नाव आहे विविध कंपन्यांच्या एकूण बारा दुचाक्या ता त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्यात आरोपी विरुद्ध बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आरोपीकडून आणखी काही दुचाकी चोरीच्या घटना उघडकीस येऊ शकतात या संदर्भातील पुढील तपास पोलीस करतात

आता सध्या तरी आम्हाला बेगमपुरा वाळू एम आय डी सी वाळू सातारा वेदतनगर एम आय डी सी सिडको खुलताबाजारी फुलंब्री या भागातल्या गाड्यांची आम्हाला नोंद मिळालेली आहे अजून अजून त्याच्याकडे विचारपूस आम्ही करत आहोत तर हळूहळू आम्हाला अजूनही गाड्या त्यांनी चोरलेल्या आहेत अशी तू कबुली देत आहे तर लवकरच आपल्यासमोर माहिती उघडू थँक्यू